नमस्कार, मी भारती, भारती व्हिलेज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहेत मनापासून. तर मी घेऊन आलेली आहेत आज सोयाबीन वडीची रस्सा भाजी. इथे साहित्य बघून घेऊयात. मी सोयाबीन वड्या घेतलेल्या आहेत एक वाटी, मी छान धुवून घेतलेल्या आहेत दोन तीन वेळा स्वच्छ आणि त्याला वीस मिनिटे भिजून ठेवलेले आहेत. इथे मी मसाला घेतलेला आहे. इथे टमाटरची पेस्ट आणि लसूण जिऱ्याची पेस्ट. हा मसाला कसा करायचा ते बघून घेऊयात. तोच शेंगदाणे घेतलेले आहेत एक चम्मच, एक चम्मच तीळ आणि दोन चम्मच धनी आणि दोन मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक कट केलेले आणि फुटाणे घेतलेले आहेत अर्धा पाववाटी. आता इथे आपण कांदा भाजून घेऊयात छान गोल्डन होतपर्यंत. कांदा छान भाजून घ्यायचा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होतपर्यंत. आता आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे कांदा. कांदा काढून घ्यायचा मिक्सरच्या पॉटमध्ये. आता इथे शेंगदाणे, तीळ, धनी हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आणि छान ग्रेव्ही येते दाटसर. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. इथे मी फुटाणे टाकलेले आहेत अर्धा पाववाटी. आता हे आता सोयाबीनच्या वड्या भिजवून ठेवलेल्या होत्या त्या छान पिळून घ्यायच्या, पाणी काढून घ्यायचं त्यांच्या आतमधलं. इथे मी वीस मिनिटे भिजून ठेवलेले होत्या या वड्या. आता याला फ्राय करून घ्यायचं. आता गॅसवर कढई ठेवलेली आहेत. एक चम्मच टेबलस्पून तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं जिरं आणि तेजपत्ते दोन तीन. आता याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचं हलकासा गोल्डन कलर येतपर्यंत. आता आलेला आहे आता आपला गोल्डन हलकासा कलर. असं भाजून घेतल्याने टेस्ट छान होतात. आता आपण करूयात फोडणीची तयारी. गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेले आहेत. आता जिरं मोहरी टाकलेली आहे. आता तेजपत्ते टाकूयात आणि आता तो मसाला बारीक करून घेतलेला आहे तो सुद्धा टाकलेला आहे मी. छान परतून घ्यायचा एक दोन मिनिट. आता याच्यामध्ये सुके मसाले टाकूयात, लसूण जिऱ्याची पेस्ट छान मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचं. एक चम्मच लसूण जिऱ्याची पेस्ट टाकलेली आहे. आता आपला मसाला छान झालेला आहे, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. छान मसाला छान झाला पाहिजे आणि मसाला छान झाला की आपली भाजी छान होते, टेस्टी येते. आता इथे मी दोन चम्मच लाल तिखट टाकत आहे.
अर्धा चम्मच हळद, एक चम्मच मीठ चवीपुरते. छान मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये घरी बनवलेला मसाला टाकूयात. मी घरी बनवलेला आहे गोडा मसाला. आणि यात टमाटरचे पेस्ट टाकूयात. छान परतून घ्यायचं व्यवस्थित. भाजीचा मसाला छान हो झाला पाहिजे आणि मसाला छान झाला की आपली ग्रेव्ही छान येते आणि टेस्टी लागते. छान दोन तीन मिनिट होऊ द्यायचं. गोडा मसाला टाकत आहे मी एक चम्मच. छान मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये सोयाबीन वड्या टाकूयात, फ्राय करून घेतलेल्या. छान परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं एकजीव. थोडीशी कोथिंबीर, छान टेस्ट येते थोडीशी टाकल्याने फोडणीमध्ये. आता मिक्स झालेले आहे. दोन मिनिट छान मिक्स होऊ द्यायचं फोडणीमध्ये, शिजू द्यायचं दोन तीन मिनिट. नंतर याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. आता मी याच्यामध्ये गरम पाणी टाकत आहे. गरम पाण्याने छान टेस्ट येते आणि आपल्या ग्रेव्हीचा कलर छान येते. आता याला पाच मिनिटं छान व्यवस्थित शिजू द्यायचं. छान उकळ्या येऊ द्यायच्या, पाच मिनिट छान शिजू द्यायचं जोपर्यंत तेल सुटत नाही वर. आता पाच मिनिट शिजू द्यायचं. आता पाच मिनिट झालेले आहेत, बघू शकता तुम्ही किती छान तर्री आलेली आहेत. आता आपली सोयाबीन वडीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून सांगा आणि तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही मला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.